बांगलादेशमध्ये पुन्हा एकदा सत्तापालट होण्याची चर्चा रंगली आहे. बांगलादेशचे लष्कर प्रमुख जनरल वकार जमान यांनी तातडीनं लष्करी अधिकाऱ्यांची बैठक बोलावली. या बैठकीनंतर बांगलादेशमध्ये काहीतरी घडणार असल्याची शक्यता वर्तवली जात होती. अशामध्येच पंतप्रधान मोहम्मद युनुस यांनी चीनशी जवळीक वाढवली आहे, तर जनरल वकार जमान यांनी सुद्धा अमेरिकेला जवळ केलंय. बांगलादेशमधल्या प्रमुख दोन व्यक्तींच्या परस्पर विरोधी हालचालींमुळे नेमकं काय घडतंय याचा अंदाज लावला जातोय. पाहुयात हा रिपोर्ट. 8 महिन्यांपूर्वी सत्ता बदल झालेल्या बांगलादेशमध्ये पुन्हा एकदा राजकीय हालचालींना वेग आलाय. बांगलादेशचे लष्कर प्रमुख वकार उज जमान यांनी उच्च लष्करी अधिकाऱ्यांसोबत आपत्कालीन बैठक घेतल्याची चर्चा होती. या चर्चेनंतर देशात आणीबाणी किंवा मार्शल लॉ लागू केला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. सूत्रांच्या माहितीनुसार लष्कर प्रमुख जमान यांची तातडीची बैठक झाली. या बैठकीला 5 लेफ्टनंट जनरल, 8 मेजर जनरल, स्वतंत्र ब्रिगेडचे कमांडिंग अधिकारी आणि लष्कर मुख्यालयातील प्रमुख अधिकाऱ्यांसह इतर लष्करी अधिकारी उपस्थित होते. यावेळी लष्कर प्रमुखांनी कायदा आणि सुव्यवस्थेसह अनेक मुद्द्यांवर आपले विचार व्यक्त केले. लष्कराने राजधानी ढाक्यामध्ये मोठ्या संख्येनं वाहनं आणि मोठ्या संख्येनं सैन्य बोलावलंय. बांगलादेश आर्मी आणि हसीनांविरोधामध्ये चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या संघटनांमध्ये दुरावा निर्माण झाल्याची चर्चा आहे. बांगलादेशमध्ये सध्या मोहम्मद युनुस यांचं अंतरिम सरकार आहे. नवीन व्यवस्थेतही बांगलादेशमधील परिस्थिती सुधारत नाहीये. त्यामुळे लोकांचा मोहम्मद युनुस यांच्या सरकारवरील विश्वास उडत चाललाय. सरकार विरोधामध्ये असंतोष आणि संताप आहे. अशामध्येच लष्कराच्या हालचालींना वेग आल्यामुळे अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. मात्र लष्कर प्रमुखांनी सरकार विरोधी उठावाशी संबंधित अफवा फेटाळल्यात. मात्र काही दिवसांपूर्वीच वकार जमान यांनी केलेल्या एका विधानामुळे या सर्व चर्चांना ऊत आलाय.
আপনারা যদি নিজেদের মধ্যে ভেদাভেদ খুলে একসাথে কাজ না করতে পারেন, নিজেরা যদি কাদা ছোড়াছুড়ি করেন, মারামারি কাটাকাটি করেন, এই দেশ এবং জাতির স্বাধীনতা সার্বভৌমত্ব বিপন্ন হবে।
मी आज तुम्हाला सांगतोय, नाहीतर तुम्ही म्हणाल मी तुम्हाला सतर्क केलं नव्हतं. माझी कोणतीच महत्त्वाकांक्षा नाही आहे. माझी एकच इच्छा आहे, देशाला एका चांगल्या स्तरावर नेऊन मी निघून जाईन. गेल्या 6-7 महिन्यात मी बरंच काही सहन केलं आहे. माझी इच्छा आहे की देश सुस्थितीत यावा आणि सैन्याला आपल्या छावण्यांमध्ये जाता यावं.
আমি আজকে বলে দিলাম, নাহলে আপনারা বলবেন যে আমি আপনাদের সতর্ক করিনি। আমি সতর্ক করে দিচ্ছি আপনাদের।
दरम्यान वकार जमान यांच्या या विधानानंतर बांगलादेशात राजकीय घडामोडींना वेग आलाय. एकीकडे मोहम्मद युनुस यांची चीनशी जवळीक वाढतीये, तर जनरल वकार जमान अमेरिकेशी जवळीक वाढवतात. एकीकडे युनुस चीनच्या दौऱ्यावर आहेत, तर अमेरिकेच्या नौदलाचा एक अधिकारी वकार जमान यांच्या भेटीसाठी आलाय.
5 ऑगस्ट 2024 रोजी बांगलादेशात सत्तापालट झाला. कट्टरपंथीय घटकांनी ढाका येथील तत्कालीन पंतप्रधान शेख हसीना यांच्या निवासस्थानावरती हल्ला केला. या हल्ल्यापूर्वी शेख हसीना यांनी देश सोडला. त्यांना बहिणीसह भारतात आश्रय घ्यावा लागला. यानंतर देशात नोबेल पारितोषिक विजेते युनुस यांच्या नेतृत्वाखाली अंतरिम सरकार स्थापन करण्यात आलं. या काळात अल्पसंख्याक हिंदूंवरील हल्लेही वाढले आहेत. सत्तापालट करूनही बांगलादेशी नागरिकांच्या अडचणी काही कमी झाल्या नाहीयेत. नागरिक बेरोजगारी, महागाईशी सामना करतात. अशातच पुन्हा एकदा सत्ता बदलाचं वारं बांगलादेशी नागरिकांसाठी सोयीचं ठरणार का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, NDTV Marathi.